आता रात्रीचे 12 वाजत आलेत आणि आम्ही सगळे शेतामध्ये पाणी देण्यासाठी 11 वाजल्यापासून आलेलो आहोत. हे मौजे आंबेसावळी येथील शेतकरी आहेत आजूबाजूचे. 11ला लाईट यायला पाहिजे होती, मात्र अद्याप देखील लाईट आलेली नाही. थंडीचं वातावरण आहे, शेकोटी करून बसलोत आणि ह्या जळत्या जाळासोबत शेतकऱ्याचा संताप देखील वाढायला लागलाय. असं मोठं मोठं बोलायचं नाहीये, पण एक मनातलं सांगतो. ज्या वेळेस शेतात शेतकरी दारे धरायला येतो ना, त्याला वाटतं की वेळेवर लाईट यावा, आपण लवकरात लवकर आपल्या पिकाला पाणी द्यावा. पण बघणाऱ्यांनो, तुम्हाला सांगतो, तुम्ही आता तुमच्या चांगल्या घरातून हा व्हिडिओ बघत असाल, तुमच्याकडं लाईटची व्यवस्था असेल, तुमचं जगणं शेतकऱ्यापेक्षा थोडं तरी बरं असेल. आणि ह्या बऱ्याच जगण्यात जो तुमचा अन्नदाता आहे त्याचे हाल तुम्हाला दिसले पाहिजेत. या रानात शेतात येताना इचुकाडा, रानडुकरं ह्या सगळ्यांचा सामना करत शेतकरी ज्यावेळेस शेतात येतो ना, तेव्हा ही लाईट त्याची सगळ्यात जास्त परेशानी काढते. आणि आमच्या मतावर जे निवडून येतात ना, त्यांना ह्याची काही कल्पना नाही. तुम्हाला सांगतो, ह्या वेळेला ना सगळे आमदार, खासदार, मंत्री सुखासुखी आपल्या चिल्ल्या पाल्यासहित निवांत असणार आहेत कुठंतरी त्यांच्या घरी. पण शेतकरी ज्यावेळेस रानात येतो ना, तेव्हा त्याला त्या लाईटची जशी आस असते ना, तशी त्याच्या येणाऱ्या भवितव्याची असते. पण हे कोणाला लक्षात येत नाही. आणि दुर्दैव असं आहे की आमच्या शेतकऱ्याला बी ना निवडणुकीच्या काळात दुसरंच आठवतं. आपली लाईट, पाणी ह्या गोष्टीची आठवण होत नाही. आणि मग साधं तर ह्या पुढाऱ्यांचं, ज्यांना काम कमी आणि धाम जास्त दाखवायचे, मुद्द्यावर तर कुणी कामच करायला तयार नाही. आता तुम्हाला सांगतो, आमच्या नाळवंडी, शिवणी, घाटसावळी, नातापूर ह्या सगळ्या भागात, माळस जावळ्याचं फिडर असू द्या, लाईटचा प्रॉब्लेम आहे ना, पण बोलायला कोण तयार आहे का? अहो, साध्या एखाद्या आमदाराने, एखाद्या पुढाऱ्याने ह्याच्यावर बोलायला पाहिजे का नाही? पण कुणी बोलायला तयार नाही. आणि मग त्रास होतो शेतकऱ्याला. खरं तर शेतकऱ्याच्या पोराच्या असं मनातून आलं पाहिजे, ही जशी ज्वाळा दिसते ना, असं संतापाची लाट आली पाहिजे. किती दिवस हे सहन करायचं आपण? आता हे बास झालं पाहिजे. जितकी वेळ लाईटीची वाट पाहतोत ना, तेवढ्या आंदोलनाला जर वेळ दिला ना, तर काय बाबा देव ह्यांची शेतकरी एक झाल्यावर हे ठरवलं पाहिजे. जो कोणी आपल्या माझ्यासारखा ह्यांसारखा दारा येतो ना शेतात पाणी द्यायला, त्याने ठरवलं पाहिजे की ह्यांना आता सोडायचं नाही. जेव्हा आपण ठरवतो ना, कसं वेळेवर येत नाही. मुख्यमंत्री साहेबाला विनंती की आता ही सुरुवात आहे, अजून 2-4 दिवस जर असंच ठेवलं ना, ह्या बिडातूनच हे सुरू होईल.
लाईट वेळेवर द्या. आता 12 वाजून चाललेत. ह्या अंधाऱ्या रात्रीमध्ये शेतकरी वास बघू नये तिकडं. आता सोडते आणि पुन्हा सोडते. बरं, आली तरी बी कुठं ना असं आहे की ते टिकतच नाही, लो व्होल्टेज. आम्हाला तर असं कळलंय की आमची लाईट कोणत्या तरी पुढाऱ्याच्या कारखान्याला दिली बीडची लाईट. तसं काय असलं तर वाईट आहे बरं का त्या पुढाऱ्याचं बी. त्यांनी बी जरा लक्ष ठेवावं. शेतकऱ्याची लाईट आहे, असले चोरायचे धंदे करू नये. आणि महावितरणच्या कर्मचाऱ्याला विनंती, तुम्ही बी शेतकऱ्याचेच पोरं असताना जरा ह्या गोष्टीकडे लक्ष द्या. आमचे खासदार आमदार साहेब तर सुखासुखी झोपलेत आता, त्यांना मतदारांची काय जाणच नाही. लय लय मोठं बोलता येते एवढंच. अजून बघू उद्याच्या ह्याचा काय फरक पडतो का. धन्यवाद.